नाही निघत, मोठी असेल माकली.
आली आली आरामात ये.
येते काय? ये
और झोप रा.
नाही थांब, जाईल ते आतमध्ये बसल. आली ना
हो इकडे राहा.
हो बघ
हो कसला हाय
कसला भेटलाय भांड्या, कडक कडक साईज आहे, जबरदस्त कडक.
भरले हा.
यो बघा खडपी चिंबोरा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज बरेच दिवसातून चाललो आहे ते म्हणजे माकल्यांना, कारण थंडी वाढलेली आहे आणि आता माकल्यांचा सीझन चालू झालेला आहे. तर आज आपल्याला जायचं आहे तिकडं पूर्ण पुढं चिखलामध्ये, सोबत आर्यन पण आहे. पाणी काही गेलाय ना अजून. तर आपल्याला तिकडे जाऊन माकल्या पकडायच्या आहेत. तर आज किती माकल्या भेटतात बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. काय हाय बिल आहे काय? हाय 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 चिंबोर आहे वाटतं. कुठे गेला बघ बघ त्या काय पाय गेला माझा. फिरव सगळीकडं, काठी लागली वाटतं काय. मग बिल आहे का बघ? नाही ना, बुंदलाय. चिंबोरा गेला, बिल सोडून गेला, घर सोडला चिंबोऱ्यानी. असं आर्यनला खुबा भेटला बघा,
पहिला बोनीचा खुबा.
बोनीचा खुबा, तेल खुबा, तेल खुबा बोलतो आम्ही. पावसाळ्यात जाम येतात लाटवर, इकडं भेटीन इकडं पण ते शोधायला पाहिजे. तर आम्ही खास म्हणजे माकल्यानं आलोय, माकल्या शोधणार. खूप भेटलं तर घेऊ आम्ही, बघूया. फायनली आम्ही पोचलोय ते म्हणजे आता चिखलामध्ये. चिखलामध्ये आम्हाला आता माकले शोधायचे आहेत. ढुंडो रे ढुंडो, माकली ढुंडो. कोण आहे काय शोधतोय काय माहिती, काय भेटलाय बघूया. जवळपास हे बघ, पुढे गेलाय का? इथं धावलाय, इथं बघ, नाही दिसत.
नऊ
पुढे गेलाय तो. बारीक चाल आहे. त्यांना माकलीचा बिल भेटलेला आहे, खणतोय. बघा काढली बघा, जबरदस्त. अजून साईज अशी मोठी नाही झाली, पण होईल हळूहळू, कारण आता थंडीला सुरुवात आत्ताच झालेली आहे. पुढच्या उधाणात मस्त भेटतील मोठ्या मोठ्या. आणि बघा इथून ही चिंबोऱ्याची चाल आहे. आणि हा बघा इथं कसा वरतीच बसलाय. बघा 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 शांतच बसलाय. हो हो एक डुकी एक डुकी आहे. फायटिंग फायटिंग हे घालेल त्याला बांधू दे. हा बघ हा बघ, हो एकच नांगा मारतोय भाई, जास्त नांगा मारू नको तुला, आता मी बांधणार आहे. हा लेफ्टी आहे, <laughs> लेफ्टी आहे, लेफ्टी.
माझा मोबाईल येतो.
हा आता पकडते याला.
हा
एक डुकी एक डुकी कुर्ले एका भांड्या आहे बघ रे, भांड्या आहे भांड्या.
हा बोंड्या
हे पाठी भोंड्या,
बोंड्या
मस्त भोंड्या भेटला एक डुकीचा आपल्याला. तर त्याला आता बांधून घेतोय पटकन. ठीक आहे, रशी बारीक कर.
लाबिया लाबिया.
बघा पटकन बांधून झालाय आपला चिंबोरा. बोनीचा पहिला चिंबोरा भेटला आपल्याला. बोनी झाली, बोनी ना भोंड्या. मित्रांनो इथं बिल भेटलाय माकलीचा. इकडनं मी खंच आहे आणि इथं आहे बघा, दाखव तिकडं. ते बघ तर येताना बघा बाहेर ये बाहेर ये बाहेर नाही निघत.
हे बघा सर येतात बघा, ते बघा.
मोठी असेल माकली.
आली आली आरामात ये.
येते काय ये
मारू झोप परा
जायचे आतमध्ये बसल. आली हा,
मार.
आली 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 आली. कसला आहे बघा.
हे बघ कसला हाय.
ए बाबू आकाश कंदील भेटला. बघ कसला आहे बाबा. माकल्यांचा सीझन झाला चालू. हा पहिला आकाश कंदील भेटला, जबरदस्त साईज बघ. ये उडवशील कसला आहे बघ.
म्हणजे चालू.
चिंबोरा बसला नाही
हा बघ असला आहे.
हा बघ कसला हाय. गावठी गावठी कडक साईज आहे का?
भाई म्हणजे
काय भारी आहे. गावठी साध्या.
थांब थांब थांब, सारखं थांब. धर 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 धर. हलून हलून हगल हलून.
सर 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 थांब थांब साड्या.
जाऊ.
ही दोडपाय वाटतं.
हा
नाही नाही ठीक आहे.
हो, इकडे राहा.
बघ
हो कसला आहे.
कसला भेटलाय भांड्या, कडक कडक साईज आहे. जबरदस्त.
झालं हा, बंद करू. हे यांची चिमट निघलाय तो मला वाटतं.
काय तो साईड साईडचा आहे. चाल बाजू झाला बोलू तर बसून गेला तो दोन तीन गेला पाणी.
हम्म. बंद करू. वांद्रा नको.
आणि आर्यनला तर चिंबोरा भेटलाय. बसलेला वरून आला तो चालवीत चालवीत चाल आणि इथं बसलाय. कुर्ली आहे काय? हम्म, कुर्ली आहे, कुर्ली चांगलीच भरलेली असेल. कावटाची आहे का बघ फक्त. आहे ना, बघ मस्त कावटान भरलेली कुर्ली. कुर्ली कडक कडक कडकडीत आहे चांगली. ठीक आहे. ठेव ते खिशात. पेन्सिल घे नाही तर पेन्सिल बाबा मडवी तर मस्त कवटाची कुर्ली भेटलंय. काम करला काम. चावली तर मुतवील ना.
आगवल
<laughs> आगवल चांगली. बघा इथं बिल भेटलाय आणि याच्यात शंभर टक्के माकले असेल, कारण पाणी हलवतोय बघ. नाही नाही माकले आहे. माकल्याच पाणी
मग तुला
डायरेक्ट हात घालतोय आता.
पाय घातला बघा माझ्या खाली. काय अहो इकडून इकडून पण निघलेलं आहे तरी खूप माकडं निघलेलं.
सर आला बघा, सर आलाय बाहेर.
बघा बघा सर बघा.
चल
बारीक बारीक. इकडून इकडून निघली डेलकी निघली तिची, डचकी निघली.
तिकडून पण आहे, तिकडून पण आहे. निघली.
बिल आहे मोठा.
तिकडून हात घातला, तिकडून हात घातला ना ते जाईल.
ए, इकडून जा, वरून नको.
हा
कुठे आहे? हा बघ.
हा हा माहित आहे ना.
हम्म. ये
सोड सोड.
बस
तिकडचा बिल बुंदला.
मग तो त्या बुंदामध्ये ही माकली तिथंच राहील ती, त्या बिलात माकली घुसणार नाही. बारीक आहे मस्त. खरं आता बरोबर.
चल.
माती चिखल का जरासा वरचा चिखल बसली खाली चिखलाला.
एवढा बिल खोदला आणि मागली बघा.
छोटा आकाश कंदील
अरे दमवलंय ना या काय. आवरी मोठी कानाला भेटली. लय मेहनत केली मी तुला बाळा. आपल्याला एक जाता जाता अजून एक चिंबोरा भेटला. संध्याकाळ पण झाली, सनसेट बघा मागं. आणि चिंबोरा हा बघा इथं बसलेला आहे. वरून मी चालवत आलो चाल. हा बघा इथं बसलाय.
मोठा आहे.
ओ हो हो, कडक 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 आहे, कडक आहे.
वैस आहे, वैस आहे.
हाईट बघ काय करते. थांब रे. खरपी चिंबोरा तो बघा कसला हाय.
फोन दे.
कडक आहे, कडक आहे. बांध्या बांधून घेऊया पटकन. इथं तिथं हो. आणि याला मार नाही थंड तू आणला झालास ना, मी आणला.
असा भाग. यो बघा खडपी चिंबोरा. चला आता निघतोय घरी. सूर्य पण चाललाय घरी त्याच्या आणि आम्ही पण निघतोय आता आमच्या घरी. आणि आता जाता आता काय भेटला तर बघूया. आपल्याला सध्या तरी तीन चिंबोरी दोन माकल्या भेटलेल्या आहेत. आर्यनला एक चिंबोरा भेटलेला आहे, कुर्ली आहे मस्त कवटाची. अजून बघूया, आपला गाव अजून लांब आहे, जाता आता अजून भेटला तर बरं होईल काय, बघूया. प्रयत्न नाही सोडायचे, प्रयत्न करत राहू आपण. तर आज आपण गेलेलो खास माकल्यांसाठी, पण माकल्या काय आपल्याला दोनच भेटल्या आणि चिंबोरी भेटली. बरंच शोधला पण नाहीच भेटला. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.